मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया मृत्यूपत्र कायदेशीर कसं बनवायचं ते. तर मृत्यूपत्र हे खूप महत्त्वाचं झालेलं आहे सध्या. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याच्या नंतर त्याची प्रॉपर्टी, मालमत्ता जी आहे तर ती पुढं चालून त्याच्या नातेवाईकामध्ये किंवा त्याच्या संबंधितामध्ये, त्याच्या वारसामध्ये वाद निर्माण न होण्यासाठी हे मृत्यूपत्र तयार केलं जातं. तर मृत्यूपत्र तयार केल्याच्या नंतर ते कायदेशीर कसं बनवायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर याच्यामध्ये सर्वात आधी काय करायचं आहे, तुम्हाला तयारी करायची आहे. आधी काय करायचं आहे सर्वात अगोदर, तर सर्वात अगोदर तुमच्या संपत्तीची यादी तयार करा. जी काही संपत्ती आहे तुम्हाला मृत्यूपत्र तयार करायचं आहे तर त्या संपत्तीची यादी करा. जसं की घर आहे, जमीन आहे, बँक अकाउंट, FD, shares, वाहन, दागिने इत्यादी. तर जी काही प्रॉपर्टी तुम्ही कमवलेली आहे, मालमत्ता, जुमला जो काही आहे तुमचा, त्याची यादी तयार करा. काय काय गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मृत्यूपत्रामध्ये लिहायच्या आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर बेनिफिशरी ज्यांना देणार, आता बेनिफिशरी म्हणजे कोण, की जे बेनिफिट घेणार आहेत, ज्यांना तुम्ही ही प्रॉपर्टी देणार आहेत. ओके, जे त्यांची नावे, नाते आणि पत्ता नीट लिहून ठेवा. ठीक आहे. सो त्यांची नावं काय काय आहेत, त्यांचे नातं, त्यांच्याशी नातं काय आहे, त्यांचा पत्ता नीट लिहून तुम्हाला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर एक्झिक्युटर म्हणजे व्यक्ती ज्याला विल अंमलात आणायची आहे, असा व्यक्ती एक निवडायचा आहे जे की तुम्ही मेल्याच्या नंतर हे विल तो काय करल, सादर करल. तर असा व्यक्ती तुम्हाला काय करायचा आहे, ही व्यक्ती निवडायची आहे जे की ते तुम्ही मेल्याच्या नंतर जो काही तुमचा विल आहे, विल म्हणजेच मृत्यूपत्र, तो अंमलामध्ये आणल. त्याच्यानंतर तुम्हाला जो काही विल आहे तुमचा हा कसा लिहायचा, त्याला ड्राफ्टिंग म्हणतात. तर विल म्हणजेच काय, तुमचं मृत्यूपत्र. तर हे सोप्या भाषेत विल सोप्या भाषेत स्पष्ट लिहा. कोणाला काय मिळेल हे अचूक आणि नेमके लिहा. उदाहरणार्थ, माझे पत्ता येणाऱ्या प्लॉट नंबर एक्स, माझ्या मुली जगिताला 50% प्रॉपर्टी. म्हणजे उदाहरणामध्ये ह्या गोष्टी दिलेल्या आहेत, जसं मी तुम्हाला पुढे एक्सप्लेन करून सांगेल. तारीख आणि सही त्याच्यावर व्यवस्थित लिहिणे जरुरी आहे. विलवर नेमकी तारीख आणि टेस्टरची सही असणे आवश्यक. आता टेस्टर म्हणजे कोण? टेस्टेटर म्हणजे जो कोणी विल लिहून देणार आहे तो, म्हणजेच मृत्यूपत्र लिहून देणार आहे तो. साक्षीदारांची जागा, तुम्हाला 2 साक्षीदार लागतील. साक्षीदारांचे नावे, पत्ता सहित जागा ठेवा. कमीत कमी दोन्ही साक्षीदार घ्या. तर 2 साक्षीदारासाठी तुम्हाला त्या विलपत्रामध्ये विशिष्ट जागा ठेवायची आहे, जेणेकरून तिथे 2 साक्षीदार त्यांची सही किंवा जे काही आहे अंगठा वगैरे ते देतील तिथे. तर तुम्हाला जर विल जे आहे मृत्यूपत्र हाताने लिहित असाल तर संपूर्ण विल तुमच्या हाताने लिहिलेलं आणि सही केलेलं असावे. जर समजा जो कोणी जमीन जो कोणी मृत्यूपत्र बनवणारा व्यक्ती आहे, जर तो सुशिक्षित असेल, लिहू शकत असेल, तर जर तो हातानं लिहित असेल मृत्यूपत्र, तर त्यांनी सर्व मृत्यूपत्रे हाताने लिहावे आणि त्याची स्वाक्षरी करावी. त्याच्यानंतर परंतु कोर्टामध्ये विवाद उद्भवल्यास साक्षीदारांची हस्ताक्षरे मदतीला येतात, त्यामुळे दोन साक्षीदार तुम्हाला सोबत ठेवणं महत्त्वाचं आहे. आता पाहूया साक्षीदारांची व्यवस्था, विटनेसेस. आता साक्षीदार कोण असू शकतं हे तुम्हाला ठरवायचं आहे. वय 18 असलेले मानसिकदृष्ट्या सक्षम लोक, वारस, लाभार्थी किंवा वकील असू शकतात. आता साक्षीदार यापैकी कोणी असू शकतो, बाहेरतील व्यक्ती असू शकतो, वारस असू शकतो किंवा जो काही लाभार्थी आहे ज्याला तुम्ही प्रॉपर्टी देणार आहे तो पण असू शकतो. पण कुटुंबातील प्रत्यक्ष लाभार्थी असणे टाळलं तर उत्तम हितसंबंधाच्या मुद्द्यांमुळे नंतर अडचण येऊ शकते. तर शक्यतो जे कोणी लाभार्थी आहेत म्हणजे विल ज्यांना प्रॉपर्टी मिळणार आहे असे साक्षीदार घेणं टाळणे कधीबी योग्य आहे. असे साक्षीदार घ्या की जे तुमच्या कुटुंबातील सदस्य नसतील आणि त्यांना लाभ मृत्यूपत्रामध्ये त्यांचं नाव नसेल प्रॉपर्टी वाटून देण्यामध्ये, तर असे साक्षीदार तुम्हाला काय करायचे, निवडायचे. साक्षीदारांनी विलवर खरी खटखटीने सही करावी आणि त्यांचा ID proof सोबत जोडावा. जे काही साक्षीदार आहेत त्यांनी विलवर जो काही मृत्यूपत्र आहे त्याच्यावर सही करायला हवी आणि जे काही त्यांचे ID पुरावे आहेत त्या विलपत्राला म्हणजेच मृत्यूपत्राला ते जोडणं आवश्यक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नोंदणी रजिस्ट्रेशन. आता नोंदणी रजिस्ट्रेशन काय असते ते, आता नोंदणी ऐच्छिक ऑप्शनल आहे. विलपत्र तुम्ही ज्यावेळेस बनवलं मृत्यूपत्र तर ते दोन प्रकारे असतं, एक नोंदणीकृत आणि एक अनोंदणीकृत. तर दोन्ही व्हॅलिड असतात. विलपत्राची तुम्ही नोंदणी नाही जरी केली तरी ते व्हॅलिड असतं आणि नोंदणी केलं तर ते अधिकच सुरक्षित असतं. तर आता आपण पाहूया की नोंदणी रजिस्टर काय असते ते. आता नोंदणी ऐच्छिक आहे म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्ही नोंदणी करू शकता तुमच्या मृत्यूपत्राची किंवा नाही, परंतु नोंदणीकृत विल जास्त भरोसेमंद समजला जातो आणि ठेवून सुरक्षित असते. जर तुम्ही तुमच्या मृत्यूपत्राची नोंदणी केलं तर ते अधिक भरोसेमंद कायदेशीर मानलं जातं. तर आता नोंदणी कशी करायची? नोंदणीसाठी सब रजिस्टर ऑफिस येथे जावे लागते. जो कोणी टेस्टेटर आहे स्वतः उपस्थित असावा. जो टेस्टेटर म्हणजे जो कोणी मृत्यूपत्र लिहून देत आहे तो तिथे उपस्थित असावा सब रजिस्टर ऑफिसमध्ये. आवश्यक कागदपत्रे, ओरिजिनल मृत्यूपत्र, ID proof, आधार किंवा पॅन कार्ड किंवा पासपोर्ट, ॲड्रेस प्रूफ, 2 पासपोर्ट साईज photo आणि 2 साक्षीदारांचे ID proof. इथे तुम्हाला काय करायचं आहे, घेऊन जायचं आहे सब रजिस्टर ऑफिसमध्ये, तुम्हाला जे काही मृत्यूपत्र रजिस्टर करायचं आहे ते. त्यानंतर रजिस्टरसमोर टेस्टेटर आणि विटनेस ओळख पटवून सही करतील. तर जो कोणी मृत्यूपत्र लिहून देणार आहे आणि जो कोणी साक्षीदार आहे ते तिथे आपली ओळख ID सादर करून ओळख पटवून देतील आणि त्याच्या मृत्यूपत्रावर स्वाक्षऱ्या करतील. नोंदणी आणि will scan करून रजिस्टर कार्यालयाच्या डेटाबेसमध्ये ठेवलं जातं. तर ही प्रक्रिया झाल्याच्यानंतर जे काही नोंदणी केलेली आहे ते तुमचं मृत्यूपत्र त्याला स्कॅन करून त्याच्या दोन कॉपी केल्या जातात. एक कॉपी रजिस्टर ऑफिसमध्ये त्यांच्या डेटाबेसमध्ये ठेवली जाते आणि एक कॉपी हे तुम्हाला दिली जाते. तर आता त्याच्यानंतर आहे नोंदणी प्रक्रिया. आता नोंदणी प्रक्रिया जी आहे कशी आहे, जसं की ड्राफ्ट बनवून घेणे, लिहून घेणे म्हणजेच काय की ड्राफ्ट बनवणे म्हणजेच काय, आपण जो काही मॅटर आहे तो मॅटर लिहून घेतो पूर्णपणे, मृत्यूपत्राचा मॅटर, सर्व कागद आणि साक्षीदार घेऊन सब रजिस्टर ऑफिसमध्ये येऊन भेट देणे, जे मगाशी सांगितल्याप्रमाणे रजिस्टर will वाचून तपासून ओळख पटवून साक्षीदारासमोर टेस्टेटरची सही करतो. तो जो कोणी रजिस्टर ऑफिसर आहे तो ओळख पटवून शेण्या ID प्रूफनुसार ते मृत्यूपत्र वाचून सह्या करून घेतो, जो कोणी लिहून देणार आहे आणि जो कोणी साक्षीदार आहेत. पुन्हा स्टॅम्प फीस, रजिस्ट्रेशन फीस भरून रजिस्टरने दस्तऐवज नोंद सील करणे. त्यानंतर जी काही रजिस्ट्रेशनची फीस आहे ती फीस तुम्हाला भरावं लागते, त्याची काही नॉमिनल फीस असते आणि ती भरल्याच्या नंतर तो काय करतो, तुमचं मृत्यूपत्र हे बनवून ठेवतो. रजिस्टर विलची स्कॅन कॉपी डेटाबेसमध्ये ठेवली जाते, मूळ प्रत टेस्टेस्टरला दिली जाते. तर जे काही नोंदणीकृत मृत्यूपत्र आहे ते त्याची दोन कॉपी केली जाते, एक कॉपी रजिस्टर ऑफिसमध्ये ठेवली जाते आणि दुसरी कॉपी तुम्हाला दिली जाते, मूळ कॉपी. आता नोंदणी न केल्यास काय होते, समजा तुम्ही नोंदणी नाही केली, तुम्ही मृत्यूपत्र बनवलं पण त्याची नोंदणी नाही केली तर काय होऊ शकतं, याबद्दल आपण माहिती घेऊया. नोंदणी न केल्यास काय होते, नोंदणी नसलेले विलही कायदेशीर वैध आहे. हे नोंदणी जरी नाही केलं तुम्ही तर मृत्यूपत्र कायदेशीररित्या तो व्हॅलिड आहे, परंतु प्रामाणिक करण्यासाठी कोर्टात प्रमाण प्रक्रिया आणि साक्षीदारांची मांडणी करावी लागू शकते, त्यामुळे विवादित वेळ आणि खर्च वाया जाऊ शकतो. म्हणजे याचा अर्थ काय की नोंदणी न केलेले जे काही विलपत्र आहे, जे की मृत्यूपत्र आहे, ते कोर्टामध्ये सादर करताना त्याची साक्षीदारांना बोलून शिने त्याची शहानिशा केली जाते, खरं खोटं केलं जातं. तर त्याच्यामुळे जो काही त्यामुळे विवादित वेळ आणि खर्च दोन्ही काय होतो तुमचा वाया जाऊ शकतो व्हेरिफिकेशनमध्ये. तर त्यामुळे जो काही विलपत्र आहे किंवा मृत्यूपत्र आहे ते तुम्ही रजिस्टर केला तर कधी पण चांगलं राहील. त्याच्यानंतर आपण पाहूया कसे करायचे, म्हणजे will revoke update कोडायसाईल कसे करायचे, म्हणजेच काय तुमचे जे काही मृत्यूपत्र आहे त्याच्यामध्ये बदल कसे करायचे आहेत, चेंजेस कसे करायचे आहेत. ओके, आता नवीन विल करून जुन्या विलची स्पष्टपणे रद्द करा. आता तुम्हाला वाटलं की मला चेंज करायचं आहे तर तुम्ही नवीन विल बनवू शकता, मृत्यूपत्र जुनं मृत्यूपत्र रद्द करू शकता किंवा जुन्या विलमध्ये छोटे बदल करण्यासाठी कोडेसील लिहू शकतो. हे सुद्धा साक्षीदारांच्या समोर करून ठेवावे लागते. तर तुम्ही जे काही तुमचं मृत्यूपत्र आहे त्याच्यामध्ये तुम्ही चेंजेस करू शकता किंवा मग दुसरं मृत्यूपत्र बनवू शकता, पहिलं मृत्यूपत्र तुम्ही रद्द करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाहूया जर वाद आला तर, जर पुढे चालून समजा काही वाद आला प्रॉपर्टीचे हिस्से घेण्यामध्ये तर काय होईल. सो मृत्यूपत्रानंतर जर कोणी will challenge केलं तर कोर्टात will prove करण्यासाठी ओरिजिनल will सादर करावी लागते. समजा कोर्टामध्ये पुढं चालून शिने जो कोणी वारसदार आहे त्याने समजा कोर्टामध्ये अपील केलं, मृत्यूपत्राला चॅलेंज केलं, हे खरं नाही खोटं नाही आहे, तर त्यावेळेस हे जे काही विल आहे हे तुम्हाला सिद्ध करावं लागतं की हे खरं आहे म्हणून शिना कोर्टामध्ये साक्षीदारांना बोलावलं जाऊ शकतं आणि टेस्टरच्या मानसिक स्थितीचा पुरावा दाखवावा लागू शकतो. आता जो कोणी लिहून देणार आहे त्याची मानसिकतेचा पुरावा म्हणजे तो मानसिकदृष्ट्या सक्षम होता याचा पुरावा दाखवावा लागतो. तो त्याच्या होशामध्ये असताना त्याने मानसिकदृष्ट्या तो सक्षम असताना त्याने हे विलपत्र मृत्यूपत्र लिहून दिलेलं आहे हे सिद्ध करावं लागतं. सुप्रीम कोर्टवरील काही मार्गदर्शक नियमामुळे हे प्रकरण कसे हाताळले जाते याचे नियम अद्याप विकसित होत आहेत. तर अजून ह्याच्याबद्दल जे काही कायदे कानून आहेत तर ते आता आता म्हणजे त्यावर प्रोसेस चालू आहे सुप्रीम कोर्टमध्ये, त्याच्याशी कायदे बनवणं सुरू आहे. तर ह्या जर तुमचं विलपत्रावर जर कोणी चॅलेंज केलं असेल तुमच्या जो कोणी संबंधित व्यक्ती आहे त्यांनी, तर त्यावेळेस तुम्हाला कोर्टामध्ये सिद्ध करावं लागतं साक्षीदारांच्या मदतीनं की हे बिलपत्र त्यांच्यासमोर बनवलं गेलेलं आहे आणि जो कोणी बनवणारा होता, जो मृत्यूपत्राचं ज्याचं मृत्यूपत्र बनवलं गेलं आहे तो व्यक्ती ही मानसिकदृष्ट्या सदृढ होती, तिला कुठलाही मानसिक आजार वगैरे कुठली गोष्ट नव्हती, तो निर्णय घेण्यास सक्षम होता. ही गोष्ट सिद्ध करून शिन्या ते तुम्हाला प्रूव्ह करावं लागतं. ठीक आहे. तर त्याच्यानंतर आपण पाहूया याच्यामध्ये प्रॅक्टिकल चेकलिस्टमध्ये काय काय द्यायचे डॉक्युमेंट्स आहेत. विलपत्र बनवताना, मृत्यूपत्र बनवताना तुम्हाला काय काय डॉक्युमेंट द्यायचे, तर ओरिजिनल will drafted signed, जे काही विलपत्र बनवलेलं आहे ओरिजिनल, ज्याच्यावर तुम्ही लिहिलेलं आहे सगळ्या गोष्टी, ते तुम्हाला द्यायचं आहे. Testator ID proof, Aadhaar, PAN, passport, जो कोणी मृत्यूपत्र ज्याच्या नावाने बनवतो तो जो कोणी मृत्यूपत्र बनवून देत आहे त्याच्या ID proof, जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा पासपोर्ट, त्याचा ॲड्रेस प्रूफ, दोन passport size photograph, witness with their proof ID. तर ते दोन विटनेस त्यांचे ओरिजिनल ID proof लागतील आणि रजिस्ट्रेशन फीस ही ते व्हेरी बाय स्टेट ऑफिस, म्हणजेच तुम्हाला रजिस्ट्रेशन फीस ही भरायची आहे आणि हे डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला जायचं आहे सब रजिस्ट्रार कार्यालयामध्ये तुमची जो काही मृत्यूपत्र आहे त्याची नोंद करण्यासाठी. आता ही फीस जी आहे ही वेगवेगळ्या राज्याच्या ऑफिसनुसार बदलली जाते, अशी काही फिक्स फीस नाही आहे. आता काही महत्त्वाच्या टिप्स आहेत ते आता आपण पाहूया. स्पष्ट नाव व पत्ते लिहा. जे काही विलमध्ये तुम्हाला मृत्यूपत्रात गोष्टी लिहायच्या आहेत त्या स्पष्ट असल्या पाहिजे आणि त्यावर लिहिलेले पत्ते पण हे एकदम स्पष्ट असले पाहिजे. तर जसं की ॲम्बिग्युइटी नको, कन्फ्युजन वगैरे काही असायला नको. विटनेस जे आहेत बिनहित संबंध असतील तर चांगले, म्हणजेच तुमचे नातेवाईक किंवा तुमचे संबंधित व्यक्ती संबंधामधील असलेले साक्षीदार तुम्ही घेणं टाळायचं आहे, शक्यतो ते बाहेरचे लोक असणे चांगले आहेत. त्याच्यानंतर कागदात तारखा ठेवा आणि योग्य रीतीने सही करा. तर ज्या काही तारखा आहेत त्याचा स्पष्टपणे लिहा आणि त्याच्यावर तुम्ही सही करा. शक्यतो नोंदणी करा. जे काही तुम्ही बनवता विलपत्र, मृत्यूपत्र जे काही तुम्ही बनवता तर शक्यतो त्याची नोंद करा. नोंद केलेलं चांगलं आहे सब रजिस्टर कार्यालयामध्ये. मग मूळ सुरक्षित राहते आणि पुढील लिगल हॅसल कमी होतात. पुढे चालून जे काही लिगल हॅसल्स होतात, वादविवाद होतात, ते टाळले जातात जर तुमचं विलपत्र हे असेल तर, नोंदणीकृत असेल तर. तर शक्य होईल तेवढं ते नोंदणीकृत करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, ही ती डिटेलमध्ये माहिती की तुमचं जे काही मृत्यूपत्र आहे ते कायदेशीर कसं करायचं आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला इथे दिलेली आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच मेन्शन करा. माहिती कशी वाटली तुम्हाला ते पण मेन्शन करा. तुमचे काही क्वेश्चन, प्रश्न असेल तर कमेंट करा. माहिती असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील वेगवेगळ्या युजफुल माहितीबद्दल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, भेटूया माझ्या पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.